हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर संध्याकाळचे सात वाजले आहे आणि आजचा vlog मी संध्याकाळी सात वाजता सुरू करत आहे. आणि रामनवमी मिरवणुकीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर नक्की जाऊन बघा, खूप छान व्हिडिओ आहे, तर नक्की जाऊन बघा, याच चॅनलवर आहे. तर आता आम्ही बनवत आहे कोणता व्हाईट पुलाव, चिकन टाकून व्हाईट पुलाव बनवतो आहे आणि त्याची रेसिपी मी तुम्हाला आज देणार आहे. खूपच टेस्टी, हिने परवा दिवशी बनवला होता ना, तर खूप टेस्टी झाला होता. तिला म्हटलं आज तू बनव एकदा परत आणि आपण रेसिपी टाकू. तर त्यासाठी आम्ही अर्धा किलो चिकन घेतलं आहे आणि पूर्ण रेसिपी मी टाकत आहे, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि घरी बनवा आणि नक्की सांगा की मला कसा झाला ते मला नक्की कमेंट करा, ठीक आहे. आणि खूप सिम्पल आणि खूप टेस्टी होणार आहे, तर हा व्हिडिओ नक्की बघा. इथे अर्धा किलो चिकन घेतले आहे, टमाटे बघ टमाटर आणि कांदा, यामध्ये लसूण, अद्रक आणि गरम मसाला आम्ही वाटून घेतला आहे. तर तेल गरम झाले आहे, कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे.
थोडी कट कर.
तर आता कांदा थोडासाच लाल करायचा आहे आणि त्यामध्ये टमाटर टाकला आहे, हे बघा बारीक कटिंग करून. इथे मीठ, हळद, सर्व मसाला टाकून आपल्याला चिकनची फक्त एक सिट्टी घ्यायची आहे. आईला म्हटलं मी व्हिडिओ बनवतीये, भांडे वाजू नको तरी. <laughs> तिला म्हटलं हे भांडे नंतर लाव. माझ्या आईला ना अजिबात दम नसतो. तिला म्हटलं नंतर भांडे लाव, मी व्हिडिओ बनवते, रेसिपी दाखवते, तरी खाटर खुटर खाटर <laughs> गेली बाहेर आता. तर हा वाटलेला मसाला आपण टाकत आहे आता यामध्ये दोन चमचे टाकायचे फक्त मसाला आणि बाकीचा नंतर टाकायचं.
दोन दोनच चमचे टाकायचे, बाकीचा नंतर टाकायचं.
तर तुम्ही पूर्ण बघा, त्या पूर्ण बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल सगळं. मीठ आणि हळद पण टाकली आहे. आणि आता आपण यामध्ये चिकन टाकूया. पूर्ण मसाला एकजीव करून फ्राय करून घ्यायचा आहे चिकनला. चिकन वॉश करून त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू टाकून ठेवायचे, कारण की त्याच्यामुळे चिकनचा जो वास असतो, जी स्मेल असते तो येत नाही. तर चिकन एकदा वॉश करायचं आहे, लिंबू टाकून ते पाणी ठेवायचं आहे आणि नंतर पुन्हा ते एकदा वॉश करायचे आहे. तसं करून घेतल्यावर चिकनचा स्मेल येत नाही. तर इथे एक कप दही टाकत आहे आता. मी घरी गेले का बनवून, आता हे व्हिडिओ बनवून ठेवला ना तर घरी गेल्यावर पण माझ्या लक्षात राहील बनवायचं, म्हणून व्हिडिओ पण बनवून ठेवते मी.
हम्म.
थोडंसं आई संग गप्पा मारूया. येते इकडे बघा ना, माझी आई मेहंदी काढतीये. बघायचं का तुम्हाला? थांबा दाखवते. हे बघा, हे बघा मेहंदी. हा तुला पण काढायची, दे दे लाडूला पण काढायची हा मेहंदी. हे बघा आई माझी मेहंदी काढतीये. आईला जायचंय लग्नाला. आई मेहंदी काढतीये, आईला जायचं आहे लग्नाला. माझ्या मोठ्या बहिणीच्या मुलीचं लग्न आहे, तर आई जाणार आहे लग्नाला. तर, तर माझी बहीण पण व्हिडिओ बघत असणार आहे. <laughs> हे बघ ग ताई, लग्नाची तयारी सुरू आहे ग ताई. हे बघ. <laughs> झाली का?
झाली ना.
एकाच हातावर काढली? हा, दुसऱ्या हातावर का बरं नाही काढली?
ती रडू राहिली ना तर.
पायावर नको.
कशाला पाय
अगं दोन हातावर काढायची असते आई.
गप गे, लय अडवाणी करते ते पण.
तर बघा, यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून कुकरचं झाकण लावलं आहे. आणि किती शिट्ट्या घ्यायच्या?
दोनच घ्यायचे फक्त, अर्धा कच्च,
दोन शिट्ट्या घ्यायच्या, फक्त दोन शिट्ट्या घ्यायच्या आहे. आणि इकडे दुसरी कांदे कांदे कापत आहे.
कारण की दुसरं परत हातामध्ये
आता याच्यानंतरची प्रोसेस तुम्हाला मी सांगणार आहे.
तांदूळ.
तर आता इथे प्रोसेस चालू आहे. तेल टाकले आहे बघा, चार चम्मच तेल टाकले आहे. आणि इकडे तांदूळ घेतले आहे. साधेच तांदूळ आम्ही घेतो भाताला.
एक हजार आठ, एक हजार आठ.
कोणता तांदूळ आहे? एक हजार आठ तांदूळ घेतला आहे. एक हजार आठ तांदळाचं नाव आहे हां, एक हजार आठ. तर हे आम्ही लग जवळजवळ अर्धा किलो तांदूळ घेतला आहे. आणि इकडे एवढे कांदे कापले आहे, खडे मसाले घेतले आहे हे बघा. आणि हे मसाल्याची पोळी टाकणार आहे. बघा आईची मेहंदी दोन मिनिटांमध्ये रंगली आहे बघा. <laughs> लग्नापर्यंत राहील का? <laughs> अगं लग्न आठ दिवसांनी ती निघून जाईल. <laughs> तर आता शहा जिरे टाकत आहे हे बघा, शहा जिरे. नंतर काय
मिरच्या कापायच्या ना.
खडे मसाले पण टाकले बघा. बारीक चार पाच हिरव्या मिरच्या कापून टाकणार आहे. तर हे बघा टाकले आहे मिरच्या. आता काय कांदे. तर अशा मिरच्या फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचा आहे कांदा.
तर आता यामध्ये शाही बिर्याणी मसाला टाकायचा आहे. हे बघा, हलका फ्राय केला आहे कांदा, जास्त काळा पण नाही करायचा आहे कांदा.
जेवायला बोलवायला पाहिजे तिकडं आज.
तर इथे चिकनच्या दोन शिट्ट्या झाल्या आहे. तांदूळ असे धुवून घेतले आहे. आणि हे बघा, आता याच्यामध्ये दोन टमाटे टाकायचे आहे,
छोटे.
छोटे छोटे कापून.
याच्यात पण टाकलेलं आहे ना.
हे बघा, हा मसाला अगोदर ठेवला होता आपण अर्धा, दोनच चमचे याच्यामध्ये टाकले होते. आत्ता हा परत टाकायचा आहे मसाला. यामध्ये काय आहे,
लसूण अद्रक आणि थोडा गरम मसाला, खडा मसाला.
लसूण अद्रकची पेस्ट आहे आणि थोडा गरम मसाला आहे याच्यामध्ये.
हे परतवायला लागलं.
अगोदर आपण यामध्ये टाकलं होतं ना, आता परत याच्यामध्ये पण टाकायचं आहे.
चिकनला टेस्ट येण्यासाठी टाकायचं ते.
हा मसाला चिकनला टेस्ट येण्याकरता आपण टाकतो याच्यामध्ये. हा जो मसाला आहे हा कमीत कमी पाच ते सात मिनटं फ्राय करायचा आहे. आता इथे मीठ, मसाला हम्म अगोदर टाकलंय ना, हम्म तर मसाला टाकला आहे.
बस का बरं त्याच्यात टाकलेलं ना.
हे बघा, आता हा शाही बिर्याणी मसाला आहे, तो मागाशी मी दाखवला ना तुम्हाला, तो टाकायचा आहे.
हे टाकायचं.
जे चिकन जे आहे ते आपण यात टाकूया. हे बघा, तर हे बघा खूप टेस्टी असा दिसत पण आहे आणि कलर बघा किती छान आला आहे. एकदा नक्की सगळ्यांनी बनवा, सगळ्या लेडीजनी एकदा नक्की ही रेसिपी बनवा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली होती तुमच्याकडे व्हाईट पुलाव चिकन ना.
हम्म.
याला तसं दुसरं नाव काय ग, ताय काय तायरी, तायरी तायरी म्हणतात काही लोक.
चिकनचं तायरी तायरी. एक मिनिट, एक मिनिट.
हे बघा, आता अजून थोडं पाणी टाकावं लागेल ना तांदूळ टाकल्यावर टाकल्यावर ना
हा, तांदूळ टाकल्यावर उकळी येऊ द्या ना.
उकळी आल्यानंतर टाकायचा आहे तांदूळ हा. हे बघा, खूपच सिंपल अशी रेसिपी मी तुम्हाला आज दाखवली आहे. नक्की बनवा, नक्की.
बनवतीये मी, व्हिडिओ शूट करतीये खास तुमच्यासाठी. <laughs> ज्या पण लेडीज माझा व्हिडिओ बघतात ना, आता रोजच काय मी घरचं विषय घेणार ना, काहीतरी तुम्हाला वेगळं दाखवणार का नाही. म्हटलं चला आज माझ्या जेवढ्या पण मैत्रिणी आहेत त्यांना आपण काहीतरी नवीन दाखवू, मग त्या घरी बनवतील आपल्या. <laughs> ठीक आहे, तर बनवा नक्की आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी बनली ते. मीठ कमी लागते त्यामुळे थोडंसं मीठ टाकते वरतून. आणि असं बारीक गॅस करून आहे ना भात शिजवायचा आहे कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं. झाकण ठेवायचं आहे. बघा आता आपण बघूया भात शिजला का. वाव, हे बघा किती छान झाला आहे भात. आणि साधेच तांदूळ घ्यायचे, चांगले खूप मोठे तांदूळ नाही घ्यायचे. हे बघा आम्ही जेवायला बसलो आहे, गरम गरम भात, तुम्ही सगळे या जेवायला. <laughs> हे बघा खूप म्हणजे खूपच टेस्टी झालेला आहे भात आणि नक्की बनवा सगळ्यांनी, ठीक आहे.